Platoon number one, two, three. Stop. Matase, attention.
Sarvodaya शिक्षण मंडळ संचलित सौ लपा पाटील विद्यालय, सांगलीवाडी. आज आपल्या शाळेमध्ये स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा सोहळा संपन्न होत आहे. राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता आणि राष्ट्रीय एकता यांचं सुंदर दर्शन आपल्या या संचलनातून आठवी आणि नववीचे विद्यार्थी दाखवत आहेत. या सुंदर संचलनासाठी तयारी क- विद्यार्थ्यांची करून घेतलेली आहे. सतीश पाटील सर, जे क्रीडा प्रमुख आहेत, आणि दुसरे जे मनीष वसावे सर यांनी या सुंदर संचलनाची उत्तम अशी तयारी आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांची करून घेतलेली आहे. या दुसऱ्या ग्रुपचं नेतृत्व करत आहे आणि तिसरा ग्रुप, ज्या ग्रुपमध्ये सानिका सरगर ही तिसऱ्या ग्रुपची लीडर करत आहे. या सुंदर संचलनाला वाद्यांची सुद्धा साथ लाभलेली आहे आणि या सुंदर वाद्यांच्या गजरामध्ये हे एकात्मतेचं सुंदर दर्शन आपल्याला घडताना दिसत आहे. या ग्रुपचं सुंदर असं संचलन आपल्याला आपली भारतीय एकात्मता, भारताचं राष्ट्रप्रेम, भारताबद्दल असलेली राष्ट्रभक्ती ही संचलनातून आपल्याला पाहायला मिळत आहे. या मुलांचं खूप खूप कौतुक आहे की अतिशय सुंदर एकसूत्र, एकसंघ आणि सुसूत्र असं संचलन आपल्यासमोर ही मुलं सादर करत आहेत. पहिला ट्रूप लीडर पाहुण्यांना मानवंदना देत आहे. पहिला ट्रूप लीडर अनुष्का पाटील व तिचे ग्रुपमधील सर्व मुले पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. आणि पाठोपाठ येणारा दुसरा ग्रुप.